85,000 रुपये. 2017ची डीलर रेटमध्ये 2,95,000 रुपये. 2021ची अर्टिगा 7.5 लाख रुपयाला. 18-19ची डिझेल स्पेशल प्राइसिंग 5,25,000 रुपये. 12 ते 15 वॅगनारचा स्टॉक, 163+ गाड्या आम्ही इथून सेल केलेल्या आहेत.
CIBIL स्कोअरमध्ये 19-20 असेल, अनुप सरांनी इथे येऊन भेटा.
सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. 2020ची इको 5 सीटर 8 फक्त 18,000 किलोमीटर चाललेली. 2022ची ब्रिझा ZXI 2,75,000 रुपयामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे Sinhagad Road, Pune येथे. मित्रांनो, मारुती सुझुकीच्या ज्या गाड्या आहेत ना, त्या आपल्या भारतीयांच्या आहेत ना, इथं हृदयावरती राज्य करतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आहेत ना, अशाच मारुती सुझुकीच्या कडक कंडिशनवाल्या मी आज प्री ओन कार्स दाखवणार आहेत. एक जवळजवळ मित्रांनो ना 100 ते 150 गाड्यांचा स्टॉक तुम्हाला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे आणि खूप साऱ्या गाड्या आहेत. वॅगनार, डिझायर, अर्टिगा अशा मारुती सुझुकीच्या सर्व कार्स तुम्हाला एकदम बजेट प्राईजमध्ये, योग्य किमतीमध्ये, त्याचबरोबर वॉरंटी सहित मिळणार आहेत. तर आज मित्रांनो मी आलेलो आहे true value Sai service, Sinhagad road. एकदम बजेट प्राईजमध्ये सर्व काही गाड्या मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके अनुप सर. सर, कसे आहात?
तर एकदम मस्त. सगळ्या व्ह्युअर्सला पुन्हा एकदा नमस्कार. बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओ करतोय.
सर, सर्वात पहिले तर मला सांगा, दिवाळी कशी गेली?
तर दिवाळी एकदम बेस्ट गेलेली आहे. सिम्पली प्रतीक्षा व्ह्युअर्सनी भरभरून प्रतिसाद दिला. प्लस मागच्या महिन्यामध्ये मारुतीचा पण आमचा इव्हेंट झालेला आहे. साई सर्व्हिस पुण्याने दोन्ही लोकेशन मिळून 163+ गाड्या आम्ही इथून सेल केलेल्या आहेत.
क्या बात आहे सर, क्या बात आहे, congratulation.
तर thank you sir. सगळ्या आमच्या कस्टमरला धन्यवाद देतो आम्ही की असंच भरभरून प्रेम तुम्ही साई सर्व्हिसला द्या.
आणि सर, आजच्या स्टॉकमध्ये आपल्या व्ह्युअर्सला काय काय पाहायला मिळेल?
सर, आज इथे आम्ही स्पेसिफिकली 90,000पासून ते 11 लाखापर्यंतच्या गाड्या आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मारुतीमध्ये आहे, नॉन मारुतीमध्ये सुद्धा आहे, सर्टिफाईड कारसुद्धा आहेत, पेट्रोल CNG आहे, ऑटोमॅटिकमध्ये सुद्धा आहेत.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स जर आपल्या व्ह्युअर्सला शेअर करा.
शोरूम आहे सिंहगड रोड पुण्याचं, ते पु ल देशपांडे गार्डनच्या बरोबर अपोजिट साईडला. तुम्ही टुवर्ड्स सिंहगड रोडवरनं येत असाल तर मोदक हॉटेलच्या शेजारी, आणि तुम्ही टुवर्ड्स सारसबागेच्या दिशेने येत असाल तर देशपांडे गार्डनच्या बरोबर अपोजिट साईडला.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर अनुप सर, सर्वात पहिले तर मला सांगा की ट्रू व्हॅल्यू साई सर्व्हिसमधनं कार घ्यायचे काय फायदे आहेत?
सर, ट्रू व्हॅल्यूमध्ये ज्या काय गाड्या आम्ही परचेस करतो त्या आमच्या न्यू कारच्या शोरूममध्ये आयदर एक्सचेंजमध्ये आलेल्या असतात किंवा नुसतं कस्टमर गाड्या सेल करतो. ज्या आमच्या गाड्या आम्ही ज्या परचेस करतो त्या प्रत्येक गाड्या या व्हेरीफाय केलेल्या असतात. व्हॅल्युएशन हे सर्टिफाईड ट्रेन व्हॅल्युएटरकडनं झालेलं असतं. प्लस 376 चेक पॉईंटच्या अंडर गाडीचं इन्स्पेक्शन होतं. प्लस 7 वर्षाच्या ज्या आतल्या मारुतीच्या गाड्या आहेत त्याला आम्ही अप टू 1 इयरपर्यंत वॉरंटी देतो. 3 फ्री सर्व्हिसिंग देतो any Maruti outlet all India. आणि इथल्या प्रत्येक गाडीची तुम्हाला सर्व्हिस हिस्ट्री ही अवेलेबल असते.
नॉन ॲक्सिडेंटल गाडी असणार आहे आणि प्लस पेपर क्लिअर असतात. सगळ्यात महत्त्वाचा जो बेनिफिट आहे की इथल्या प्रत्येक गाडीचे पेपर क्लिअर असतात, इन्शुरन्स प्रत्येक गाडीचा व्हॅलिड असतो आणि आम्ही प्रत्येक गाडी कस्टमरकडनं बाय केलेली असते. कुठली गाडी तुम्हाला इथं पार्क अँड सेलमध्ये मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी असा विचार करता की एवढ्या गाड्या इथं कशा काय, आम्ही प्रत्येक गाडी स्वतः इन्व्हेस्ट करून गाडी परचेस करतो आणि इथली प्रत्येक गाडी तुमचं पेमेंट झाली की इमिजिएटली गाडी ट्रान्सफर करूनच तुम्हाला हँडओव्हर केली जाते.
अनुप सर, सर्वात पहिले तर मला सांगा, वॅगनारचा किती मोठा स्टॉक आहे तुमच्याकडे?
सर, वॅगनर आता माझ्याकडे न्यू शेपमध्ये एक 4 ते 5 गाड्यांचा स्टॉक आहे. ओल्ड शेपमध्ये सुद्धा एक 4 ते 5 गाड्यांचा, म्हणजे जवळपास 12 ते 15 वॅगनरचा स्टॉक तुम्हाला इथे बघायला मिळेल.
एकच नंबर. तर सर्वात पहिले आपण ही पाहूया, काय डील आहे?
सर्टिफाईड कार आहे, 2022ची WagonR LXI CNG company fitted, 33,000 kilometre चाललेली गाडी आहे. 5.45 आम्ही आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान केला जाईल.
आणि सर, मला एक विचारायचं होतं, बरेचसे आपले व्ह्युअर्स आहेत ना, त्यांचं लोन होत नाही आहे.
आपल्याकडे बँका पण टायअप आहे, फायनान्स कंपन्या पण टायअप आहे. तुमचा सिबिल स्कोअर जसा असेल त्याप्रमाणे आपण लोन करून देऊ. जरी तुमचा सिबिल स्कोअर 700च्या आतमध्ये असेल तर आपण बँकेशी, फायनान्स कंपनीशी बोलून जर जेन्युन रिझन असेल तर डेफिनेटली आपण लोन तुम्हाला मिनिमम डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ.
तर लोन सुविधा पण मित्रांनो उपलब्ध आहे. थोडं सिबिल स्कोअरमध्ये 19-20 असेल तर एकदा अनुप सरांनी इथे येऊन भेटा, काय प्रॉब्लेम आहे ते डिस्कस करून डेफिनेटली तुमचं काय ना काहीतरी त्यातनं मार्ग काढून देतील.
प्रतीक सर, एक मी तुम्हाला याच्यामध्ये सांगू इच्छितो की आत्ता सध्या बऱ्याचशा बँकांची प्रोसिजर अशी झालेली आहे की ते सिबिल चेक करून इमिजिएटली लोनचं अप्रुव्हल देतात. तर तुम्ही फक्त इन्क्वायरी करा, गाडी फायनल करा, तुम्हाला विदिन 1 ते 1.5 तासामध्ये आपण लोनचं अप्रुव्हल विथ डिस्बर्समेंट देऊ. तुमची सेम डे आपण डिलिव्हरी पण देऊ शकतो. फक्त पत्ता तुमचा पुण्यातला पाहिजे आणि सिबिल स्कोर हे 710+ पाहिजे. डेफिनेटली तुम्हाला आपण वन डेमध्ये डिलिव्हरी देऊ शकतो.
सर, व्हाईटवाली काय डील असणार?
2020 manufacturing, 21 registration, WagonR LXI CNG company fitted गाडी आहे. 68,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे, विथ वॉरंटी आहे. आस्किंग प्राईस आम्ही 4.85 ठेवलेली आहे. डेफिनेटली मानसन्मान याच्यामध्ये केला जाईल.
आता आलेली आहे सियाज.
मारुतीची प्रीमियम सियाज डिझेल व्हेरियंटमध्ये 2015 रजिस्ट्रेशन, 14 मॅन्युफॅक्चरिंग, 90,000 किलोमीटर चाललेली, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 5.45 आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये कमी जास्त होईल.
स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी वॅगनार आहे.
23 रजिस्ट्रेशन, WagonR ZXI second owner गाडी आहे. 16,000 किलोमीटर चाललेली, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. 1.2 लिटर इंजिनमध्ये गाडी येणार आहे मित्रांनो. या गाडीचे आम्ही full and final best price देतोय 5,71,000 रुपये.
एक विचारायचं होतं, बरेचसे आपले व्ह्युअर्स असणार आहेत ज्यांच्याकडे ऑलरेडी कार असेल तर ती एक्सचेंज करून इथून दुसरी घेऊ शकतात?
डेफिनेटली तुम्ही तुमची गाडी आमच्याकडे स्क्रॅपमध्ये सुद्धा देऊ शकता, एक्सचेंजमध्ये सुद्धा देऊ शकता. आम्ही तुमची गाडी any make, any model, any passing गाडी आम्ही तुमची परचेस करू.
तर इग्निसचा किती मोठा स्टॉक आहे?
इग्निस आपल्याकडे आता दोन गाड्या आहेत अवेलेबल इथे.
तर सर्वात पहिली आपण ही मरून रेड कलरवाली पाहूया, काय डील आहे सर?
2018ची इग्निस पेट्रोल झिटा व्हेरियंट, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 1,18,000 चाललेली गाडी आहे.
3,85,000 रुपये आपण आस्किंग प्राईस सांगतोय. डेफिनेटली त्याच्यात मान सन्मान केला जाईल.
स्टॉकमधली दुसरी इग्निस.
2021ची इग्निस झिटा मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 30,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. सर्टिफाईड कार आहे. 6 मंथ वॉरंटी मिळेल. 5,45,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. याच्यामध्ये डेफिनेटली निगोशिएशन होईल.
मंडळी, ओल्ड शेपवाली वॅगनार आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
2015ची वॅगनार VXI, outside seated CNG आहे गाडी. 80,000 किलोमीटर चाललेली, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. ही गाडी आपल्याला द्यायची फुल अँड फायनल 3 लाख रुपयामध्ये.
3 लाखात तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. CNG पण बसवलेलं आहे, तर मायलेजचं काय टेन्शन नाही. मारुती सुझुकीची अजून एक जास्त मायलेज देणारी गाडी सेलेरिओ आलेली आहे. सर, सेलेरिओचा किती मोठा स्टॉक आहे?
तर सेलेरिओ आपल्याकडे एक 7 ते 8 गाड्यांचा स्टॉक इथे अवेलेबल आहे. आता ही जी गाडी आहे 2020ची सेलेरिओ VXI AMT आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार मित्रांनो. 46,000 चाललेली आहे. आस्किंग प्राइस आपण 4,85,000 रुपये ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यात पण मान सन्मान केला जाईल.
ज्यांना कोणाला न्यू शेपवाली सेलेरिओ पाहिजे असेल तर ती पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, चमचमाती रेड कलरमध्ये.
रेड ब्युटी 2022ची सेलेरिओ ZXI, single ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये 40,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राइस आपण 5.45 ठेवलेली आहे. या गाडीवरती 90 to 95% आपण लोन करून देऊ शकतो. हार्डली 10 ते 15 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा ही गाडी तुम्हाला आपण देऊ शकतो.
तिसरी सेलेरिओ.
2022ची सेलेरिओ VXI, CNG company fitted आहे मित्रांनो. फक्त 22,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राइस आपण 5,35,000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
मित्रांनो, मारुती सुझुकीची ब्रेझा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. काय?
2020ची ब्रिझा LX आहे. फक्त 25,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. 7,75,000 आपण आस्किंग प्राइस ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल. 775 आपण प्राइस सांगतोय, कमी जास्त करू. की माझ्या साई सर्व्हिसमध्ये तुम्हाला दोन्ही लोकेशन मिळून 100+ गाड्यांचा स्टॉक बघायला मिळणार आहे. आता तुम्ही मार्केटमध्ये बरेचसे रील्स बघता, बरेचसे स्टॉक बघता, प्रत्येकाकडे 200-250 गाड्यांचा स्टॉक आहे. माझं असं पर्सनल मत आहे, मला ओव्हरऑल ऑटोमोबाईलमध्ये 20 वर्ष झालेले आहेत. कुठलीही यूज कार जी तुम्ही राईट प्राईसला परचेस केली तर ती राईट प्राईसला तुम्ही विकू शकता. त्यामुळे डेफिनेटली तुम्ही इथे या. इथल्या तुम्हाला प्रत्येक गाडीची प्राइसिंग ही राईटच मिळणार आहे. तुम्ही या इथे, तुमचं डेफिनेटली गाडी घ्यायचं स्वप्न साई सर्व्हिस कंप्लीट करेल. आणि अजून एक आहे त्याच्यामध्ये, साई सर्व्हिस तुम्हाला मॅक्सिमम लोन करून द्यायची खात्री देते. तुम्ही या, फक्त बुकिंग अमाऊंट जरी दिलं, तेवढ्या बुकिंग अमाऊंटवरती सुद्धा आम्ही तुम्हाला लोन करून देऊ शकतो आणि तुमचं गाडी घेण्याचं स्वप्न कंप्लीट करू शकतो.
मंडळी, आता आपण तुम्हाला 7 सीटर अर्टिगा गाडी दाखवणार आहोत. सर, अर्टिगा किती असेल स्टॉकमध्ये?
अर्टिगा आता माझ्याकडे चार गाड्या आहेत. त्यातली ही लेटेस्टवाली 2022ची ZXI company fitted CNG गाडी आहे. 68,000 चाललेली आहे गाडी. आपण आस्किंग प्राइस टाकलेली आहे 10,75,000 रुपये. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल. फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून कुठल्याही महाराष्ट्रातल्या ॲड्रेसवरती आपण तुम्हाला लोन करून देऊ शकतो.
मंडळी, स्टॉकमधली ही दुसरी अर्टिगा आहे.
2021ची Ertiga VXI single owner petrol गाडी आहे. 1,90,000 ओरिजिनल किलोमीटर चाललेली आहे, पण गाडी टोटल शोरूम मेंटेन आहे. तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर तुम्हाला समजेल की ही गाडी 1,90,000 चाललेली आहे का नाही. स्पेशल नंबर, VIP number आहे 786. या गाडी बघा, ही गाडी आपण फायनल देऊन टाकू 7.5 लाख रुपयाला.
तिसरी अर्टिगा आहे ब्ल्यू कलरमध्ये.
2017-18ची ZXI top end model आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडी ही आमची डेमो गाडी आहे. ही गाडी जस्ट आजच इन झालेली आहे, त्यामुळे या गाडीची अजून प्राईस आलेली नाही. ज्यांना कोणाला या गाडीमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी डेफिनेटली मेसेज करा, बेस्ट प्राईस आपण वर्कआउट करू.
स्विफ्ट डिझायरची पण गावाकडनं बरीच डिमांड येत असते. पाहू शकता, स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे न्यू शेपवाली.
2022ची डिझायर VXI petrol व्हेरियंटमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशन, फक्त 18,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. 10 लाख रुपये या गाडीची ऑनरोड किंमत आहे जवळपास. या गाडीची आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे 6,85,000 रुपये. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली मान सन्मान केला जाईल.
स्टॉकमधली मित्रांनो दुसरी डिझायर.
2018-19ची डिझायर ZXI automatic व्हेरियंटमध्ये पनवेल पासिंग गाडी आहे मित्रांनो. गाडी फक्त 30,000 किलोमीटर चाललेली आहे. डॉक्टर ड्रिव्हन गाडी आहे मित्रांनो. आस्किंग प्राईस आम्ही 545 ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली मान सन्मान केला जाईल.
लेटेस्टची ब्रेझा पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे मरून रेड कलरमध्ये.
ही गाडी जस्ट कालच इन झालेली आहे. 2022ची ब्रिझा ZXI automatic व्हेरियंटमध्ये टॉप एंड मॉडेल आहे, ड्युअल टोनमध्ये 25,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. 15 लाख रुपये या गाडीची ऑनरोड किंमत आहे. आपण या गाडीची आस्किंग प्राईस 10.95 ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली निगोशिएशन होईल.
नेक्स्ट मित्रांनो कार आलेली आहे फ्रॉन्क्स.
फ्रॉन्क्स ऑटोमॅटिक व्हेरियंटमध्ये डेल्टा प्लस गाडी आहे. 2023ची 40,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. या गाडीची नवीनची किंमत 10.5 लाख रुपये आहे. आपण या गाडीची आस्किंग प्राईस 8,25,000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली आपण कमी करू.
मित्रांनो, प्रीमियम हॅचबॅकमध्ये बलेनो उपलब्ध झालेली आहे आणि ही तुम्हाला सरांनी डिझेलमध्ये उपलब्ध केली.
2019ची बलेनो झिटा डिझेल व्हेरियंटमध्ये 73,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. या गाडीला आपण 6 मंथची वॉरंटीसुद्धा देतो. आस्किंग प्राईस आपण 6.45 ठेवलेली आहे मित्रांनो. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
मित्रांनो, ऑटोमॅटिकमध्ये अजून एक ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. पाहू शकता, ऑल्टो K10 स्टॉकमध्ये आलेली आहे.
2016 रजिस्टर ऑल्टो K10 VXI second ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 41,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आपण प्राईस कोट केलेली आहे 2,75,000 रुपये. त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
स्टॉकमधली ही दुसरी बलेनो आहे आणि चॉईस नंबरमध्ये सरांनी उपलब्ध केले. 4422 गाडीचा नंबर आहे.
2017ची बलेनो डेल्टा पेट्रोल व्हेरियंटमध्ये असणारे मित्रांनो, 75,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 4.45 ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मानसन्मान केला जाईल.
स्टॉकमधली तिसरी बलेनो.
2017ची बलेनो झिटा ऑटोमॅटिक व्हेरियंटमध्ये मुंबई नंबरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे.
93,000 चाललेली आहे मित्रांनो. या गाडीची आपण बेस्ट प्राईस देतोय 3,75,000 रुपये.
CNGमध्ये कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी शोधत असाल, छोटी फॅमिली करता आलेली आहे ऑल्टो 800.
2022-23ची ऑल्टो 800 कंपनी फिटेड CNGमध्ये असणार आहे मित्रांनो. 35,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. घरातल्या घरात सेकंड ओनर झालेला आहे. आस्किंग प्राईस आपण ठेवलेली आहे 3,85,000 रुपये. त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
एस क्रॉस पेट्रोलमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय डील सर?
2021ची S cross zeta variant petrol manual गाडी आहे. 70,000 किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो. 7.5 लाख रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
सर, नॉन मारुती गाडी पण तुमच्या इथे सेलसाठी असते का?
आमच्याकडे आम्ही प्रत्येक टाईपच्या गाड्या घेतो. मारुतीमध्ये सुद्धा घेतो आणि नॉन मारुतीमध्ये सुद्धा घेतो. नॉन मारुती गाड्याला आम्ही फक्त वॉरंटी देऊ शकत नाही, पण गाडी इन्स्पेक्टेड असते, किलोमीटर जेन्युन असतं, इंजिन गिअरबॉक्सचं काम नाही, पेपर क्लिअर मिळतील, किलोमीटर जेन्युन मिळेल.
तर पाहू शकता, ही 7 सीटर गाडी मोबिलिओ उपलब्ध झाली. काय डील आहे सर?
सर, 2014 मॅन्युफॅक्चरिंग, 18मध्ये रजिस्टर झालेली गाडी आहे. त्यातली डेमो गाडी होती ती. सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला द्यायची 4,15,000 रुपयामध्ये.
दुसरी एस क्रॉस.
एस क्रॉस डिझेल व्हेरियंटमध्ये सिग्मा मॉडेल आहे 2015ची. या गाडीची आपण फुल अँड फायनल प्राईस देतोय 4,75,000 रुपये.
डिझेल ब्रेझाची बरीच डिमांड असते, सरांनी शोधून गाडी इन केलेली आहे. काय डील आहे सर?
2017ची ब्रिझा VDI single owner, 1,35,000 kilometre चाललेली गाडी आहे मित्रांनो. 6.5 लाख रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवतो आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
स्टॉकमधली मित्रांनो ही तिसरी ब्रेझा आहे. ही पण डिझेलमध्ये सरांनी उपलब्ध केले, व्हाईट कलरमध्ये.
2019ची ब्रिझा ZDI automatic व्हेरियंटमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 1,53,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 6,95,000 रुपये ठेवतोय. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली मान सन्मान केला जाईल.
नक्कीच. तर डिझेलमध्ये ब्रेझाचा शोध असेल तर पाहू शकता, या दोन गाड्या उपलब्ध आहेत. लवकरात लवकर व्हिजिट. ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो स्विफ्टच्या शोध आहात तर पाहू शकता, न्यूशेपवाली ही स्विफ्ट आलेली आहे. काय डील आहे?
2018-19ची रत्नागिरी पासिंगमध्ये स्विफ्ट VXI AMT गाडी आहे. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची आहे 4,95,000 रुपयामध्ये.
स्टॉकमध्ये आलेली आहे एस्प्रेसो.
2019ची एस्प्रेसो VXI outside fitted CNGमध्ये आहे मित्रांनो गाडी. 75,000 किलोमीटर चाललेली गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. 2,90,000 रुपये आपण आस्किंग प्राईस सांगतोय. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
स्विफ्ट आहे. काय डील आहे सर?
2013ची स्विफ्ट VXI single ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. 90,000 किलोमीटर चाललेली आउटसाईड फिटेड CNG गाडी आहे. फुल अँड फायनल या गाडीची आपल्याला किंमत द्यायची आहे 3,25,000 रुपयापर्यंत.
मित्रांनो, डिझेलमध्ये गाडी शोधताय, हॅचबॅक गाडी पाहिजे, ती पण मारुती सुझुकीची, पाहू शकता रिट्स एक ऑप्शन उपलब्ध आहे इथे. काय डील आहे सर?
2012-13ची रिट्स LDI आहे. 79,000 किलोमीटर जेन्युन चाललेली गाडी आहे. थोडं किरकोळ डेंटपेंटचं काम आहे. आपण आस्किंग प्राईस 2.85 ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये मान सन्मान केला जाईल. तुम्ही या गाडी बघायला या. लो बजेटमध्ये डिझेल गाडी फार कमी मिळतात, कमी चाललेल्या.
त्यामुळं व्हिडिओच्या मार्फत लवकरात लवकर या गाडीसाठी इन्क्वायरी.
वॅगनार स्टिंगरे आले.
2017ची 70,000 किलोमीटर चाललेली स्टिंगरे VXI plus गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. या गाडीची फुल अँड फायनल प्राइसिंग आपल्याला द्यायची आहे 3,40,000 रुपयापर्यंत.
मित्रांनो, बजेट आहे तुमचं कमी आणि पाहिजे तुम्हाला SUV गाडी, पाहू शकता तुमच्यासाठी सर घेऊन आले एकदम बेस्ट किमतीमध्ये डस्टर आलेली आहे 85 PSमध्ये.
2013-14ची 85 BHPमध्ये डिझेल गाडी आहे. डस्टर सिंगल ओनर गाडी आहे. 1.5 लाख प्लस चाललेली आहे मित्रांनो. थोडं किरकोळ सर्व्हिसिंगचं काम आहे. आपण ही गाडी फुल अँड फायनल देऊ 2,75,000 रुपयामध्ये.
स्टॉकमधली मित्रांनो ही चौथी अर्टिगा आहे, CNGमध्ये मिळते.
2014ची ही गाडी जस्ट आजच आलेली आहे. 2014ची अर्टिगा VXI company fitted CNGमध्ये असणारे मित्रांनो. 1,30,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण 4,95,000 रुपये ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डेफिनेटली निगोशिएशन होईल.
वॅगनार CNGमध्ये.
2017ची वॅगनार LXI CNG second ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. किलोमीटर 1,70,000 आहे. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची आहे डीलर रेटमध्ये 2,95,000 रुपयामध्ये.
मित्रांनो, बजेट आहे तुमचं 1 लाखापर्यंत आणि बाईकच्या रेटमध्ये जर कार शोधत असेल ना तर तुमच्यासाठी सर एक गाडी घेऊन आलेली आहेत. काय दिलं सर?
2008ची सेकंड ओनर 78,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. आपल्या सिम्पली प्रतीकच्या सर्व व्ह्युअर्स करता ही गाडी फुल अँड फायनल देतो आपण 85,000 रुपयामध्ये.
फक्त आणि फक्त 85,000 मित्रांनो तुम्हाला ही ऑल्टो मिळणार आहे. मायलेजबद्दल तर मित्रांनो सांगायला नको, तर चार चार माणसं मस्तपैकी आरामात फिरू पण शकता ACमध्ये. एकदम बजेट प्राईजमध्ये ही ऑल्टो उपलब्ध झाली. मित्रांनो, 6 सीटर गाडी आलेली आहे KUV 100.
2018ची outside heated CNG tourist to private गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. पेपर सगळे क्लिअर आहे. आता गाडी प्रायव्हेटच आहे. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची आहे 2,60,000 रुपयामध्ये.
अजून एक वॅगनार.
2018ची company fitted LXI CNG गाडी आहे मित्रांनो. 80,000 चाललेली सिंगल ओनरमध्ये गाडी आहे मित्रांनो. 3,45,000 रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
मित्रांनो, टाटाची एकदम चमचमाती गाडी उपलब्ध झालेली आहे पेट्रोलमध्ये, टाटा झेस्ट.
2014-15ची टाटा जेस्ट पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचं किलोमीटर 90,000 आहे. ही गाडी आपण फुल अँड फायनल देतोय 2,40,000 रुपयामध्ये.
मित्रांनो, i20 उपलब्ध झालेली आहे स्टॉकमध्ये आणि गाडीचा नंबर पण चेक करा, चॉईस नंबरमध्ये 3388 गाडीचा नंबर आहे.
2012ची i20 petrol गाडी आहे. ॲस्टा सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 80,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची 2,25,000 रुपयामध्ये.
रेनॉल्टची आले क्विड.
2016ची क्विड आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी, सिंगल ओनर आहे. 93,000 चाललेली आहे मित्रांनो. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची 2,10,000 रुपयामध्ये.
मित्रांनो, 7 सीटर गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, महिंद्राची मराझो आले.
मराझो 2018-19ची डिझेल सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 1,70,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
या गाडीची आपण आस्किंग प्राईस 5.5 लाख रुपये ठेवलेली आहे. या व्हिडिओसाठी ही गाडीची स्पेशल प्राइसिंग आपण देतोय 5,25,000 रुपयामध्ये.
5,25,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार. आणि सर, कधीची म्हणाली गाडी?
2018 मॅन्युफॅक्चरिंग, 19 रजिस्ट्रेशन आहे. लोन आणि एक्सचेंजसुद्धा अवेलेबल आहे.
क्या बात आहे. आणि सर, लोन किती होईल गाडीवरती?
या गाडीवरती आपण मॅक्सिमम 4.75 लाख रुपयापर्यंत लोन करून देऊ शकतो.
मित्रांनो, फोर्डची फ्री स्टाईल स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे.
2018-19ची free style petrol outside heated CNGमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 80,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. फुल अँड फायनल या गाडीची आपण किंमत देतोय 3,60,000 रुपये.
अजून एक बेस्ट किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही 7 सीटर महिंद्राची क्वांटो मिळणार आहे. काय डील सर?
2012ची सेकंड ओनर गाडी आहे मित्रांनो. 1 लाख प्लस किलोमीटर चाललेली आहे गाडी. पेपर पूर्ण क्लिअर आहेत. या गाडीची आपण फुल अँड फायनल किंमत देतोय 1,95,000 रुपये.
7 सीटर इको आले.
2012-13ची 5 सीटरला 7 सीटरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. ओरिजिनल 47,000 किलोमीटर चाललेली प्युअर पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची 2,65,000 रुपयामध्ये.
स्टॉकमधली ही दुसरी KUV 100 आहे, 6 सीटर गाडी. ही जी काय डील आहे?
2016ची पेट्रोल गाडी आहे. 65,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. प्युअर पेट्रोल गाडी आहे मित्रांनो. आस्किंग प्राईस आपण 2,35,000 रुपये ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा आपण मान सन्मान करू.
ऑल्टो 800.
2016ची आउटफिटेडमध्ये CNG असणार आहे मित्रांनो. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. CNG RCवरती एन्डोर्स नाही आहे मित्रांनो. ॲज it is कंडिशनमध्ये गाडी येणार आहे. आस्किंग प्राईस आपण 2,15,000 रुपये ठेवलेली आहे.
तिसरी चौथी मित्रांनो ऑल्टो 800 आहे. काय डील आहे सर?
2013-14ची ऑल्टो 800 LXI pure पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. सिंगल ओनर गाडी आहे. 34,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. थोडं बॉडी लाईनवरती स्क्रॅचेस आहे. तुम्ही डेफिनेटली या, आपण काय असेल किरकोळ काम करून पण देऊ शकतो. 2 लाख रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा निगोशिएशन होईल.
कंपनी फिटेड CNG सोबत उपलब्ध झाले वॅगनार.
2015ची WagonR LXI CNG company फिटेडमध्ये आहे मित्रांनो. सिंगल ओनर गाडी आहे. 70,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपल्याला फुल अँड फायनल द्यायची आहे 3,10,000 रुपये.
5 सीटर ACमध्ये मित्रांनो इको गाडी उपलब्ध झालेली आहे व्हाईट कलरमध्ये.
2020ची eco 5 seater AC pure पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. ओरिजिनल 24,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. आस्किंग प्राईस आपण ठेवलेली आहे 4,35,000 रुपये.
सिंगल ओनरमध्ये मित्रांनो कार उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, ऑल्टो K10 आले.
2016ची ऑल्टो K10 VXI pure petrol manual ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार मित्रांनो. 50,000 किलोमीटर चाललेली आहे. आस्किंग प्राईस आपण ठेवलेली आहे 2,75,000 रुपये. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
ग्रँड i10 स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
2015ची i10 grand sports व्हेरियंटमध्ये 33,000 kilometre चाललेली गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे मित्रांनो. 3.5 लाख रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान केला जाईल.
अजून एक पेट्रोल CNG सोबत वॅगनार आले.
2017ची WagonR company fitted CNGमध्ये असणार आहे मित्रांनो. किलोमीटर 1,28,000 आहे. थोडं किरकोळ डेंट पेंटचं काम आहे. ही गाडी आपण फुल अँड फायनल देतोय सर 3,20,000 रुपयामध्ये.
i20 सरांनी उपलब्ध केलेली आहे. काय दिलं सर?
2012ची स्पोर्ट्स व्हेरियंटमध्ये सेकंड ओनर पेट्रोल गाडी आहे i20. गाडीचं किलोमीटर 90,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ही गाडी आपण फुल अँड फायनल देतोय 2,10,000 रुपयामध्ये.
तर मंडळी, तुम्ही true value Sai service Sinhagad रोडचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट किमतीमध्ये सरांनी सर्व काही गाड्या उपलब्ध केलेल्या आहेत. वॅगनार आहे, सेलेरिओ आहे, अर्टिगा वगैरे पण मिळणार आहेत. प्लस नॉन मारुती गाड्यांचा पण बराच मोठा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. तर मित्रांनो, कार घ्यायची असेल तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
सिम्पली प्रतीकच्या सर्व व्ह्युअरना परत एकदा माझा नमस्कार. आपलं सिंहगड रोडला देशपांडे गार्डनच्या बरोबर शोरूम समोर आहे. इथे जवळजवळ 60-65 गाड्यांचा स्टॉक तुम्ही आता बघितला. 30 ते 35 गाड्यांचा असाच चांगला स्टॉक आपला नगर रोडला पण आहे, वाघेश्वर मंदिराच्या शेजारी. भले आता तुम्हाला याच्यामध्ये काही लो बजेटमध्ये गाड्या बघायला जरी नाही मिळाल्या, तुम्ही फक्त इन्क्वायरी करा, तुमचा नाव नंबर आम्हाला द्या. डेफिनेटली आपल्याकडे स्टॉक हा रोटेशन वाईज येत असतो. आपण एक्सचेंजमध्ये गाड्या परचेस करतो. मे बी तुम्ही आज बोलताय, उद्या सकाळी दुसरी गाडी माझ्याकडे अवेलेबल झालेली असेल. तुम्ही या, डेफिनेटली इन्क्वायरी करा. तुम्हाला इथे 100% लो बजेटमध्ये सुद्धा बरेच ऑप्शन बघायला मिळू शकतात.
तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.